ऐका हो ऐका, मध्य भारतातले मोठे कृषी प्रदर्शन, चला चला पाहण्या ॲग्रोव्हिजन.
चार लाख शेतकरी बघणार कृषी उपयोगी यंत्र अवजार, चारशे स्टॉल्स, चाळीस कार्यशाळा. ॲग्रोव्हिजन म्हणजे
कृषी मेळा. ॲग्रोव्हिजन अकरा ते चौदा नोव्हेंबर, रेशीमबाग मैदान, नागपूर येथे.
नमस्कार, मी ऐश्वर्या चुनडे कृषीप्रधान टीव्हीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. पाहूया आजचं बातमीपत्र. भंडारा गोंदिया विधान परिषद निवडणुकीत सर्वच उमेदवार आपल्या निर्णयावर ठाम असल्याने आठ उमेदवार रिंगणात उतरणार. पाहूया सविस्तर वृत्त.
भंडारा गोंदिया विधान परिषद निवडणुकीत एकूण नऊ उमेदवारांनी अर्ज भरले होते. त्यापैकी अमित जैन यांचा अर्ज अवैध असल्यामुळे रद्द करण्यात आला. उर्वरित आठ उमेदवार रिंगणात ठामपणे उभे आहेत. यात प्रफुल्ल अग्रवाल इंडियन नॅशनल पार्टीकडून, राजेंद्र जैन नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टीकडून, परिणय फुके भारतीय जनता पार्टीकडून, तर विष्णू अग्रवाल, अमित जैन, देवेंद्र तिवारी, अरुण दुबे व नितीश शहा हे अपक्ष लढणार आहेत. Ajay Meshram, bureau report, Krushi Pradhan T V, Gondia.
उसाला तीन हजार पाचशे रुपये भाव मिळावा या मागणीकरता बळीराजा संघटना इस्लामपूरकडून आंदोलन करण्यात आले. यावेळी पन्नास कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतल्याचे वृत्त समोर आले आहे.
उसाला तीन हजार पाचशे रुपये दर द्यावा या मागणीसाठी मंत्री सदाभाऊ खोत यांच्या घरासमोर आंदोलन करायला आलेल्या आंदोलकांना पोलिसांनी घरच्या पन्नास मीटर अंतरावरच रोखले. यावेळी काही काळ येथे तणाव निर्माण झाला होता. अडवलेल्या ठिकाणीच आंदोलकांनी भजन, कीर्तन आणि धरणे आंदोलन सुरू केले. दरम्यान आंदोलन करणाऱ्या पन्नास कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. ऊस दरासाठी काल सांगली जिल्ह्यातील साखर कारखानदार आणि विविध शेतकरी संघटनेचे प्रतिनिधी यांच्यात बैठक झाली होती. या बैठकीत एफ आर पी आणि एकशे पंच्याहत्तर रुपये देण्याचा निर्णय झाला. काही शेतकरी संघटनेला जरी हा निर्णय मान्य असला तरी बळीराजा शेतकरी संघटनेने या निर्णयाला विरोध करीत हा निर्णय मान्य नाही असा पवित्रा घेतला आहे. आज झालेल्या आंदोलनात बळीराजा शेतकरी संघटना, सकल ऊस परिषद, किसान सभा, संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ते सहभागी झाले आहेत. तर आंदोलनाच्या ठिकाणी आणि मंत्री सदाभाऊ खोत यांच्या घराजवळ मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात केला होता. Yogesh Chougule, bureau report, Krushi Pradhan T V, Sangli.
घेऊया एक छोटीशी विश्रांती. कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त कृषीप्रधान टीव्ही.
ॲग्रोव्हिजन कृषी आणि कृषी आधारित लघु उद्योजकांनो, ॲग्रोव्हिजननं आणली आहे आपल्या दारी सुवर्ण संधी. नागपूरच्या रेशीमबाग मैदानावर अवतरणार कृषी पंढरी. देशभरातील नामांकित चारशे कंपन्यांच्या स्टॉल्सच्या माध्यमातून छोट्या स्वयंसेवी संस्थांपासून ते केंद्र सरकारपर्यंत, लघु उद्योजकांपासून मल्टीनॅशनल कंपन्यांपर्यंत सर्वांचा सहभाग. राष्ट्रीय लघु उद्योग महामंडळाद्वारा लघु उद्योजकांसाठी विशेष व्यवस्था, विविध विषयांवर कार्यशाळा आणि परिषद, केंद्र आणि राज्य सरकारांच्या विविध विभागांचा सहभाग.
या प्रदर्शनाला उद्योजकांनी देखील मोठा प्रतिसाद द्यावा आणि चार दिवस या प्रदर्शनात सहभागी व्हावं अशी माझी त्यांना नम्र विनंती आहे.
उद्योजक, चॅनल पार्टनर्स, डीलर्स, विक्रेते, उत्पादक अशा सगळ्यांना भेटा एकाच छताखाली. तेव्हा आजच आपला स्टॉल बुक करा. स्टॉल बुक करण्यासाठी आजच संपर्क करा. ॲग्रोव्हिजन, रेशीमबाग मैदान, नागपूर. स्मार्ट शेतीसाठी नवे विजन, ॲग्रोव्हिजन.
किचन गृहिणी से जुड़ा एक अटूट हिस्सा, जहां उसे मिले हर एक चीज अपनी सही जगह पर. इसलिए Amba stainless steel kitchen trolley आपको लगने वाली साइज अनुसार, आपके किचन के अनुसार, बिल्कुल आपकी इच्छा अनुसार उच्चतम क्वालिटी के किचन ट्रॉलीज मैन्युफैक्चरिंग से सीधे आप तक, यानी सौ प्रतिशत वाजिब दाम, ना देखभाल की जरूरत, ना जंग लगने की परेशानी, आसानी से वॉश करने हेतु उत्कृष्ट कैरियर सिस्टम, साथ ही स्टेनलेस स्टील जीना रेलिंग, डेकोरेटिव ग्रिल एवं गेट भी हम बनाकर देते हैं. Amba stainless steel kitchen trolley, Dastur Nagar चौक के पास, M I D C road, Amravati, Maharashtra.
ऐका हो ऐका, मध्य भारतातले मोठे कृषी प्रदर्शन, चला चला पाहण्या ॲग्रोव्हिजन.
चार लाख शेतकरी बघणार कृषीपयोगी यंत्र अवजार, चारशे स्टॉल्स चाळीस कार्यशाळा, ॲग्रोव्हिजन म्हणजे
कृषी मेळा. ॲग्रोव्हिजन अकरा ते चौदा नोव्हेंबर, रेशीमबाग मैदान, नागपूर येथे.
विश्रांतीनंतर आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. देशाच्या कानाकोपऱ्यात पसरलेले नेटवर्क अशी बी एस एन एलची ओळख असताना महाराष्ट्र राज्य व तेलंगणा राज्याच्या सीमेलगत असलेले नांदेड जिल्ह्यातील अप्पारपेठ या गावातील बी एस एन एलचे टावर मात्र पाच दिवसांपासून बंद आहे.
नांदेड जिल्ह्यातील आप्पारापेठ हे गाव तेलंगणा व महाराष्ट्र सीमेलगत असल्याने या भागातील लोकांना बी एस एन एलची सेवा मिळावी म्हणून टॉवर उभे केले. मात्र हे टॉवर गेल्या पाच महिन्यापासून बंद पडल्याने या भागातील लोकांना तेलंगणा टॉवरकडून मिळणाऱ्या सेवेला रोमिंग चार्जचा भुर्दंड सहन करावा लागत आहे. या गावातील लोकांनी संबंधित डिपार्टमेंटला अनेक वेळा निवेदन देऊन ही कुठलीच कारवाई होत नसल्याची खंत येथील गावकऱ्यांनी मीडियाच्या माध्यमातून व्यक्त केली. हे टॉवर लवकरात लवकर सुरू करावे अशी मागणी केली आहे.
प्रलंबित मागण्या पूर्ण व्हाव्या याकरिता तलाठी व मंडळ अधिकाऱ्यांनी धरणे आंदोलने केली. पाहूया सविस्तर वृत्त.
तलाठी व मंडळ अधिकारी यांनी नऊ मागण्यासाठी तहसील कार्यालयासमोर एक दिवसीय आंदोलन करण्यात आले. शासनाच्या आश्वासनानंतर स्थगित करण्यात आले होते, परंतु शासनाने मागण्याची पूर्तता केली नाही. सात नोव्हेंबर रोजी एक दिवसीय आंदोलन करण्यात आले. महाराष्ट्र राज्य तलाठी पटवारी व मंडळ अधिकारी समन्वय महासंघाच्या वतीने नऊ मागण्यांसाठी जानेवारी दोन हजार चौदा व एप्रिल दोन हजार सोळा मध्ये आंदोलन करण्यात आले होते. आंदोलनात तलाठी महसूल मंडळाची पुनर्रचना करणे, सातबारा संगणकीकरण व फेरफारमधील अडचणी दूर करणे या मागण्यांकडे शासनाने दुर्लक्ष केल्याने महाराष्ट्र राज्य तलाठी पटवारी व मंडळाधिकारी समन्वय महासंघाने बुलढाणा जिल्ह्यात एकदिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले.
तलाठ्यांची आणि शास तलाठ्यांची आणि शेतकऱ्यांची पिळवणूक होत आहे. जो ऑनलाईन सातबारा आज तुम्हाला आठ आठ दिवस चकरा मारूनही मिळत नाही. शेतकऱ्यांच्या मालकी हक्काच्या ज्या फेरफार नोंदी आहेत त्या तलाठी कार्यालयात दोन दोन महिने चकरा मारूनही होत नाहीत. त्याला ते जबाबदार आहे ते म्हणजे ही ऑनलाईन प्रणाली. या ऑनलाईन प्रणालीमध्ये योग्य ती सुधारणा व्हावी, शेतकऱ्यांना त्यांचा मालकी हक्काचा सातबारा वेळेत मिळावा, यासाठी आम्ही हे आंदोलन करीत आहोत आणि आपल्या सर्वांच्या पाठिंबाची अपेक्षा. धन्यवाद.
गजानन काळुसे व Devidas Khanpate, bureau report, Krushi Pradhan T V, Buldhana.
आता आपण पाहू शकता आपलं शेतकऱ्याचं चॅनल आपल्या मोबाईलवर. त्यासाठी लॉग इन करा आमची website W W W dot Krushipradhan dot T V आणि पहा आपलं चॅनल आपल्या मोबाईलवर. अधिक माहिती व बातम्यांकरिता सबस्क्राईब करा आमचे यूट्यूब चॅनल. पुन्हा भेटूया काही नवीन घडामोडींसह, तोपर्यंत नमस्कार.